माय बाई बापा बापा मस्त आला हो शांताबाई आंबा तर लोटपट.
हो ना, पाय ना पा ना, ह्या वर्षी आला बा मा आंबा मस्त. मागच्या वर्षी तर एक आंबा नाही आला. म्या मागच्या वर्षी इकत घेऊ घेऊ खाल्ले बापा आंबे. लोणच्यासाठी तर इकत, चटणीसाठी तर इकत, उचल्यासाठी तर इकत, सगळ्यासाठी इकत घेऊ घेऊ खावा लागले मले. तर ह्या वर्षी आला बा मा आंबा, तर ह्या वर्षी नाही मला इकत घ्यावा लागत.
हो देजो आम्हाला थोडे थोडे किलो किलो दोन दोन किलो लोणच्यासाठी.
हो मी काय इकतो काय आंबा, घरीच होते जो होते तो घरी, गावात, अजून नातेवाईकात पार वाटून देतो मी. मी नाही इकत एवढूसा एक झाड काय इकत बसू. घेऊन जा जा दोन दोन किलो मस्त. तर येऊ तर द्या आता, एक महिना जाऊ द्या, एक दीड महिना मस्त लोणच्याचे आंबे तयार होते मस्त. घेऊन जा जा. एक साल इकली होती, काय आले होते आठ नऊ हजार रुपये. म्हटलं जाऊ दे, घरीच खाणं होते, राहू दे, इकाच नाही म्हटलं. एक तर आंबा आहे. आता तोडाव काय गोष्टीच करता, घरी जावाचं आहे, टाइम झाला पहिलेच तर वावरात येवालेच आपल्याला टाइम झाला. तोडा किती किती तोडतात, पाच सहा पाच सहा घेऊन चाला चटणी पुरते नाही का हो शांताबाई? चटणी बी होते दोन आंब्याची आणि दोन आंब्याची हे आमरस. दोन आंब्याची चटणी होऊन जाईन काय गंगा? दोन आंब्याची चटणी दोन आंब्याचा आमरस होऊन जाईन काय एवढ्या जणांनी? होते होते, नाही तर काय तर तोंडी लावा लागते, काय भाजीसारखं खावा लागते का चटणी? तोंडी लावा लागते होते ना. आमरस बी आंबट राहते ना, दोन आमरसामध्ये तर गंजभर आमरस होते होते नाही तर काय तर केलं तर सारच होते, नाही तर काहीच नाही होत. हो होते घेते म्हणा, तोडा मग चार पाच चार पाच. कसं तोडता मग? वर तर झाडावर चढाव का? मान तर नाही होईन बाप्पा चढणं, माय वजन घेऊन एवढं कुठं चढू मी तिथं? तू चढ गंगा, चढ, तुझ्यानं होईन. हो मी चढू साडीवर आणि मग खालून तुम्ही पान पिक्चर. मोठी हुशार आहे हो शांताबाई तू तर. <laughs> कायचा पिक्चर पाहू हो? आमच्या पाशी तोच पिक्चर आहे <laughs> जो तो यापाशी आहे तो. <laughs> विमलाताई तुम्ही चढता का मग वरत? मी मानो मी मान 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 कसं होईन वा? मानो होईन काय बापा झाड चढणं? काही बोलता. आता मग चढन कोण? हा ना गोट्यानं किती वेळपर्यंत पाडत बसू, हात दुखून जाईन. झाडावर चढलं का एक खांदी हलवली का मस्त पडते, उचलले का चाललं. पहा गड्या चढा कोणीतरी आणि हलवा फांदी एक.
मी चढतो वा, मी आव, मी कोणत्याच गोष्टीत मागं नाही आव, मी चढतो.
अमाय चढतो काय? चढ चढ.
हो चढतो ना, कमी आव काय मी? कवट्यात घेतलं झाड का बात तर होते सर सर चढणं.
हा चढ चढ मुन्नी, चढ चढ. तशी तू माकडाच्याच वंशाची होस. हॅलो हॅलो फांदी हॅलो चढून आम्ही करतो जमा.
काय वा गंगा, काय म्हटली तू? माकडा सारखी काय होय? म्हणजे माकडासारखी दिसतो का मी तुले?
नाही नाही, माकडासारखी सरळ सरळ चढ म्हणतो, चढ.
अ विमलाताई पाहू नका ना हो, वरत पाहू नका ना, त्या तिकडे साईडनं उभ्या राहणं, एकदम बुडा जवळ आल्या ना मा वरतच पाहून राहिल्या विमलाताई. गंगा बोलाव ना विमलाताईले, तिकडे पाय ना वरतच पाहते. विमलाताई पाहू नका ना हो, वरत नका पाहू ना. साडीवर आहे मी, शर्ट पॅन्ट राहिलं असतं तर गोष्ट अलग राहिली असती.
आव तर मले काही नाही दिसून राहिलं हो बापा. हो तर पायत पायत करते, काय पाहून राहिले मी? आंबे पाहून राहिली मी, काही नाही दिसून राहिलं मले. झाड आले, हालो हालो ते फांदी, येच तो आम्ही आंबे.
नाही नाही विमलाताई तिकडे काठानं जा, काठानं. अहो तुमच्या डोक्यावर पडन ना आंबा, लागन ना सटकून, जा ना तिकडे काठावर.
हत मग आयजासाठी जातो जातो बापा, तिकडे उभी राहतो. घे बस इथं राहतो उभी.
जमलं, तिथंच राह उभ्या, तिथंच राह.
काय भेट व मुन्नी, काय दिसते?
मग तू काऊन नाही चढली तर गंगा? तू कायले म्हटली शांताबाईले का साडीवर हाय मी न कशी चढू, खालून तुम्ही पिक्चर पान. हा स्वतःची लाज आहे ना दुसऱ्याची लाज नाही काय?
हा घे व घे, कोण नाही पाहत. आलो आम्ही साईडनं उभा हो. घे हालो हालो ते फांदी पटकन, टाइमपास नको करा.
हो हो हालतो हालतो, हा पाय जा, हा येत जा.
हालो तर तू आंबे तर पडू दे पहिले, तवाच येचू का नाही आम्ही. पाय जा येत जा. झेलू काय आंबे? हालो तू पडू दे तर खाली, मग येतो आम्ही.
हा घे घे, हालून राहिली. पडले पडले पडते.
पडते पडते, हालो हालो.
हय हय महाबीने वान्यराईची बहीण तर जरासं इकडे आलं का धुमस धरते महाबीन आंब्यावर. हय हट हट हट, शो रे शो रे, हट हट हट, शो रे शो रे शो रे.
मी होय रामदास भाऊ, मी होय वान्यर नाही होय. आरामानं बापा हाकला नाही तर पडन मी, गंधर दुंदर होईन तो.
अरे तू वय काय म्हणली? हा कायच्यासाठी चढली तिथं वरत? अरे इकडे खाली महिला मंडळ बी आहे का सगळी?
रामदास भाऊ आंब्याच्या झाडावर आंबे तोडासाठी चढली मी.
काय बापा रामदास भाऊ, हा हरभऱ्याच्या टायमाला चोर चोर करून आमच्या अंगावर धावले होते बापा, आणि आता वान्नेर वान्नेर माकड माकड करते. हो शांताबाई, त्या नवऱ्याला काय माहीतच नाही राहत का व? वावरात कोण येते काय येते, हा कुठं बसून राहते आणि कुठं नाही तर हा तिकडून मग धावत धावत येते. हो रे हो रे बोंबलत. हरभऱ्याच्या टायमाला तसंच आम्ही उपडूनच राहिलो होतो तर बोंबलत बोंबलत आले होते हे चोर चोर करून, आता वान्नेर वान्नेर करून धावत आले. काय माहीतच नाही राहत का?
शांते, आतापासूनच लावलं काय आंबे तोडणं?
उलिशे जास्त नाही, चार पाच चार पाच चार पाच चार पाचच नेतो.
चार पाच चार पाच कायच्यासाठी? तेवढ्यानं काय होईल?
गौरीचं मन घुसलं आंब्यामध्ये, तिनं चांगलं होतं बोलायला आंबे आणजा, त्यानं काही आणले नाही म्हणून मी वावरात आले आंब्यासाठी.
शांते, मग गौरीसाठी आंबे तू नेऊन राहिली काय?
आम, हो हो मी नेऊन राहिली. काहून मासुनीसाठी आंबे नाही नेऊ शकत का? जातो मी तिकडे बसा, आम्ही तोडतो चार पाच चार पाच आंबे आणि जातो घरी.
नेऊ शकतो नेऊ शकतो, काहून नाही? ने बा, ने ने.
शांताबाई, हे रामदास भाऊ एवढे आश्चर्यानं काहून बोलले गौरीसाठी तू नेता आंबे? मग हे म्हणजे मला समजलं नाही बापा, एवढं आश्चर्य काय त्याच्यामध्ये? मी बी मासुनीसाठी घेऊन चालली. काही नाही काही नाही, याचा ना आंबे, याचा ना याचा आंबे इंदिरा, याचा याचा आंबे विमलाताई घ्या याचा.
हालू का वा अजून का होते तेवढे?
हॅलो ना वा, हॅलो ना, एवढ्याच होईन काय? चार पाचच पडले फक्त. Hello hello.
काऊन सुशीला, काय झालं तुले? दोन तीन दिवस झाले पाहून राहिलो तुले, चुपचाप चुपचाप घुमसूम घुमसूम बसली आहे. काऊन तब्येत नाही का बरी? तसं असं तर दवाखान्यात जाय आणि आठ दिवसाच्या सुट्ट्या घे.
तब्येत बरी आहे हो, तब्येतीला काही नाही झालं माया, सगळं ठीक आहे. पण आता चार पाच दिवस झाले गौरी सोबत बोलली नाही. शांताबाई मला बोलली तेव्हापासून मी फोनच नाही केला तेव्हाचा, आणि गौरी नाही केला नाही मला. तर आता शांताबाई बोलते का नाही बोलत गौरी सोबत, कशी आहे काय आहे, मला गाडी आठवण येऊन राहिली गौरीची. आणि तसंही रोज फोन करू मी, मी नाही केला तर ते करे, ते नाही करे तर मी करू, असं रोज आमचं मायलेकीचं फोनवर बोलणार आहे. पण आता चार पाच दिवसापासून बोलली नाही ना, तर म्हणून थोडंसं अस्वस्थ वाटून राहिलं.
काय चांगलीच आहे तिथं गौरी. शांताबाई जरी बोलत नसन तरी अंदरून अंदरून चिंता करते, देखभाल करते गौरीची. एवढी काही शांताबाई दुश्मन नाही आहे तिची आणि एवढी काही निर्दय स्वभावाची नाही आहे शांताबाई. बोलत नसन ना तरी बी करत असन. चांगलीच असन गौरी. चांगली नाही राहिली असती ना तर गौरीनं तुले फोन केला असता, समजलं?
पण तरी ते तरी ते कोचमत असन ना जराशी गौरी, काही खावायची इच्छा होत असन तर सांगत नसन, थकत असन तरी काम करत असन, असं होत असन ना, म्हणून मला तिची चिंता लागली. आणि फोनवरही बोलली नाही, त्याच्या नाही मला गमून नाही राहिलं. तर रोज रोज बोलून आम्ही तर आदत पडून गेली होती, तिच्यासोबत बोलल्याशिवाय ना मला गमे नाही. आता दोन चार दिवस झाले बोलून नाही राहिली, तर असं कसं तरी बेचैनी वाटून राहिली, अस्वस्थ सारखं वाटून राहिलं. आता जोपर्यंत मी फोनवर तिच्यासोबत बोलत नाही ना तोपर्यंत मला गमणार नाही.
लाव मग फोन, बोलून घे. चार पाच दिवसाच्या बाद तर म्हटलंच ना शांताबाईनं, चार पाच दिवसाच्या बाद हालचाल विचारायला करायचा फोन. काय बिलकुल फोन नाही करायचा मा सुनीलला असं थोडी म्हटलं शांताबाईनं. हा हालचाल पाणी तर विचारूच शकतो तू फोन करून. जास्तीच्या फालतूच्या गोष्टी नको करू, फक्त कशी आहे बाई एवढं विचार बस, जास्त नको बोलू.
मग फोन केला म्हणजे काय, कशी आहे तू, होय मी चांगली आहे, ठेवतो फोन, असं थोडी राहते. मग बोलायला लागलं तर मग आमचा घंटा घंटा दीड दीड घंटा होऊन जाते, बोलणं नाही सरत मग. म्हणून मी फोन लावून नाही राहिली, आणि फोन नाही लावून राहिली तर मला असं कसं कसं होऊन राहिलं, कायच करू मी.
अशी घुमसूम घुमसूम अस्वस्थ अस्वस्थ राहिल्यापेक्षा लावून घे फोन, बोलून घे काय आहे ते.
हो तशीच करतो, लावतोच आता तिला फोन लावतो आणि बोलतोच कशी काय काय नाही.
लाव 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 मग मी इथंच बसलाव, लाव.
झालं थैली भर नाही आता, चला आता झाला आराम बी झाला, चला आता निघाव, पैदल पैदल जावं लागते.
अं, शांताबाई या इंदिराला काय झालं वा? आली तवाची एकच शब्द बोलली नाही, अशी चुपचाप चुपचाप आहे बाबा, घुमसुम घुमसुम कोणतं दुःख मनात ठेवल्यावानी.
हो ना, एवढी मजाकबाजी झाली तरी इंदिरा बोलली नाही, नाही तर इंदिरा तर बापा मजाक करायला तर एक नंबर आहे साराईपेक्षा, सारा रंग जमून टाकला असता. काऊन हो इंदिरा, एवढं दुःख झालं का तुले? हा काऊन मनात ठेवून आहे दुःख, भुलून जाय आता, झालं ते झालं, जाऊ दे. हो ना, काऊन मग इंदिरा बोलून नाही राहिली, हा जराही बोलून नाही राहिली, अशी मनातल्या मनात दुःख ठेवशील तू पागल होऊन जाशील, तू मानसिक बिमारी होऊन जाईन तुले इंदिरा. आता झालं ते जाऊ दे ना, झालं ते झालं जाऊ दे ना, तू स्वीकार कर केला ना, स्वीकार कर आणि बस आपलं समोर चाल जीवनामध्ये, खुश राह, आनंदी राह. कशी बोलू मी ही गोष्ट, कशी बोलू मी, तुम्हीच सांगा. मी नाही बोलू शकून राहिली बाबा, माझ्या दिमागातूनच चालली नाही ती गोष्ट. एवढी मोठी आनंदाची बातमी आहे, एवढी मोठा आनंदाचा दिवस आणि मा सुनीनं असं केलं बापा, हा, कशी बोलू मी? एवढ्याचसाठी इंदिरा, तू एवढ्याचसाठी हे अशी मनात दुःख घेऊन बसली. हा, जे लेकरू झालंच नाही त्या लेकरासाठी एवढा तू दुःख घेऊन राहिली. हा, कशी बोलू म्हणतं, जरा माईकडे पाय. मा सुनीनं आराध्याले हा किती लक्ष नाही ठेवत तिच्यावर. हा, हरपून गेली होती, एक दोन वेळा पडून गेली होती, एक वेळा तर गाडीहून पडली तर हात तुटून गेला होता. आता मी अशीच करतो का मग? बोलतो ना, बोलून बोलून मी समोर चालतो ना. आता आता अजून कसं केलं मासुनीनं, तरी मी अं, आंबे नेऊनच राहिली ना तिच्यासाठी. तू तर माझ्या जागी राहिली असती ना इंदिरा, तर पागल होऊन गेली असती. सून अलग चालते, मा पोरग अलग चालते. हा, ते बोलते चरख्या ना, मग त्याला येते राग, मग तो मारायला धावते, मग मंदात मी जातो त्याच्या, मी माझ पोराले बोलतो, मग सुनीले नाही बोलत, मी माझ पोराले बोलतो, तो काळकूट मारायला धावते. तसं तर तुझ्या घरी आहेच नाही बापा. तो पोरग बी किती शांत, आणि तुझी पोरगी बी, तुझी पोरगी म्हणतो आत्माय, तुझी सून बी किती शांत. हो ना, पाय ना शांताबाईच्या इकडे पाय ना इंदिरा, तू तू एक दुःख घेऊन बसली, दुसऱ्याचे दुःख पाय जराशी, मग बोल. मा घरी तर चला ठीक आहे, माई सून बी शांतता, जास्त चरख्यानं बोलत नाही ते, आणि रमेशले येते राग, तो आहे जरासा सनकी, पण ते बोलत नाही जास्त, म्हणून मग त्याला राग येत नाही. हं? पण शांताबाईच्या इकडे पाय बरं, तिचं दुःख पाय बरं, तिची सून किती अं, म्हणजे आगाऊपणा करते, आणि पोरग बी कसं आहे, हा एकदम काळकूट मारायला धावते. तिनं कोणाच्या इकडे पाह, तिनं तर मग पागल होऊन जावा मग शांताबाईनं, ते तरी हसून खेळून राहते, आणि तू एवढ्याशा गोष्टीसाठी दुःख घेऊन बसली वा इंदिरा. चल बोलून जाय सगळं, हसखुस मजा कर, मस्त आनंदात राह.
हो बापा इंदिरा, आपलं दुःख लय कमी राहते, समोरच्याचं दुःख पाहिलं तर आपल्याला वाटते आपलंच लय मोठं दुःख आहे, पण आपल्यापेक्षा बी जास्त दुःख समोरच्याला राहते. त्या एवढ्या दुःखात बी तो हसते खेळते खाते पेते, आणि तू चुपचाप बसली, बोलून नाही राहिली काही नाही. हा, भुलून जाय आता ते सगळं. गेले ना आता सून पोरग गेले ना तू, हे झालं ना आता आनंदानं राह.
हो बरोबर आहे तुमची गोष्ट की बरोबर आहे म्हणा. आता नाही करत बाबा दुःख, आता आता मस्त आंबे नेतो, मस्त पुऱ्या का रांधतो आणि मस्त आमरस करतो आणि मस्त झोडतो, चांगले दाबून खातो मस्त आणि झोपतो रातभर. उद्या उठून ठेल्यावर जाईन बाबा. हा, ये होई ना इंदिरावाली बात. हा, जीवन होई, जीवनामध्ये सुख दुःख येत राहते. आपल्याला जेवढं सुख भोगणं चांगलं राहते ना वाटते आपल्याला, तेवढं दुःख बी भोगा लागते. दुःखात बी हार नाही माना लागत, दुःख चाललं जाते, सुख येते. सुख लवकर निघते, दुःख लवकर निघत नाही. आपल्याला हिंमत बांधा लागते, कठोर व्हा लागते, त्या दुःखात समोर जा लागते. हम्म, चला आता घरी नाही निघाव आता.
हो चला चला.
नाही ना, नाही ना आई, बोलूनच नाही राहिली माझी सासू अजून बी माझ्या संग. अ, बोलाच आहे, मी बोलतो, मी करतो पुढं पुढं, तरी बोलत नाही माझ्या संग. असं काय, बोलन बोलन. आणि मी काय म्हटली होती तुले क- सकाळी उठून त्या दिवशी जेव्हा फोन केलती मी त्या दिवशी सकाळी उठून स्वयंपाक पाणी कर्ज म्हटली होती तर केली होती?
आई मी उठायलाच उशीर झाला होता, गुढीपाडव्याचा स्वयंपाक मी करन म्हटलं होतं, मग खुसून जाईन म्हटलं, माझी सासू माझा बोलायला लागन म्हटलं, पण आई उठायलाच उशीर होऊन गेला मला. तेवढ मी उठायचीच होती तर माझ्या सासून पुरा स्वयंपाकही केला, अंग पाय धुवून तयारी करून घेतली होती. मी स्वयंपाक घरात गेले तर मग मी काय करू, मग मी बी तयारी केली ना, पूजा केली. मग अशीच तर आहे तू मग गौरी, अशीच तर आडच करतो. आता घरीच तर आहे तर कोणतं काम आहे? आता दुपारी झोपली का रात्री लवकर कामधंदे करून झोपली तर सकाळी तर बातच उठणं होते. काय करू आई, मला रात्री झोप नाही लागत आणि सकाळी सकाळी झोप लागते, मग डोळाच नाही उघडत. आणि आई तू एवढं सांग मला, जाऊ देते मी माझ्या सासूले बरोबर म्हणवतो, माझी सासू काही जास्त दिवस माझा संग बोलायला राहणार नाही, बोलनच आपरंगच बोलन. तू मला एवढं सांग, तू चार पाच दिवसापासून मला फोन काऊन नाही केला? त्या अं, कामात होती मी, काय फोनच करत राहू का तुला रोज रोज? कामात काम जास्त होतं मला ऑफिसमध्ये, म्हणून नाही केली होती मी फोन. काऊन नाही, काऊन कातावतो एवढी मावर? मी तर सहजच विचारून राहिले, तसं तू रोज फोन करतो, रोज फोन करतो, बोलतो, आणि चार पाच दिवस असं काय एवढं काम आलं तुले आणि उलटी कातावून राहिली मावर? कातावून नाही राहिली व गौरी, तू कशी विचारून राहिली का चार पाच दिवस फोन नाही काऊन नाही केला? आता रोज रोजच फोन नाही करणार आता मी तुले गौरी, आता केली फोन, आता आठ दिवसानं करन, आता काम जास्त आहे, आता आता मी फोन नाही करन तुले. ठीक आहे आई, चार पाच आठ दिवसानं करजो. ठीक आहे. आली का ऑफिसमधून? हो आली ना, बसली तर तुलेच फोन करायला जीव झाला तर करून घेतला फोन. काही खावाची जी इच्छा होईल तर खाऊन घेत जातो, मन नको ठेवू कायच्यातच. हा आई आई काय करू काय करू मी, माझी सासू बोलून नाही राहिले माझं म्हणता जवळ तर तिरपटच आहे. काहून ना काय केलं माझ्या वयानं तिरपट म्हणतो त्याले? हं? म्या आंबे सांगितले होते त्याले सकाळी जाताना, आंबे खावाची लई इच्छा होऊन राहिली हो आई. आंबे मस्त आंब्याची चटणी, आमरस, गोड आंबा मिठा संग लावून आंबा असं खावाची इच्छा होऊन राहिली. तर मी म्हटलं त्याले वावरात असं जाता म्हटलं तुम्ही कामाला, तर कुठे वावरात आंबे दिसन तर घेऊन यायचा म्हटलं तोडून, तर नाही आणले आई, आणलेच नाही आंबे. मी किती वाट पाहत राहिली दिवसभर आंब्याची. हा आंबे म्हणतो तुम्हाला तोंडाला पाणी सुटते, नाही आणले तुझ्या जवळ असं आहे तिरपट तोंडाचा ताजवाई, तिरपट वानाचा ऐकतच नाही माहिती कोणती बी गोष्ट माई. बस ना का बसलीस काय हो मी? आराध्या होय हो आई, आराध्या होय, उठून उभी झाली तिले म्हणून राहिली. हम्म ते तिथंच आहे का? पाहिजे बापा लक्ष ठेव तिच्यावर. हम्म हो आता चांगलंच लक्ष ठेवतो ना तिच्यावर, हाय मी मापाशीच बसून ठेवतो तिले. बरं मग जवायनं नाही आणले आंबे तर शांताबाईनं नाही आणले का मग? शांताबाईनं नाही म्हटलं मी आणतो म्हणून, बोलले नाही का मग शांताबाई जवायले काऊन नाही आणले बा म्हणून? काहीच नाही बोलल्या, मी चालली गेली अंदर मग. असं आता काही आणून आंबे न काही खाशीन, पाठवू का त्या बाबाले आंबे घेऊन? हं? खाऊन घेजो मनभर. हा पाठव आई पाठव, येतीन बाबा तर आपल्या वावरात तर लागले असं आंबे, पाठव पाठव, थैली भर मस्त लोणचं बिंच करून घेईन, मोठे मोठे झाले असं नाही आई? मी नाही गेली बापा अजून वावरात, पाहतो मी विचारतो त्याले असन वावरात तर वावरातले घेऊन येईन, नाही तर इकत घेऊन घेऊन येईन, उद्या सकाळीच पाठवतो मग. हो आई पाठव मग पाठव. थांब हो आराध्या जाऊ नाही तिकडे. आई बरं ठीक आहे ठेवतो मी, आराध्या बाहेर चालली, ठेवतो फोन. हं? हो ठेव ठेव ठेव, पाय तिले पाय बापा, पाय तिले पहिले. थांब हो आराध्या, हो बापा हे पोट्टी का नाही एका जागी राहतच नाही बापा. थांब हो, जातो नको बाहेर.
पा गौरीचे बाबा कसे आहे मग जवाई? हा
हम्म काय माहित बटे जवाई कोणावर गेले तर. रामदास भाऊ बी तर एवढी अं, कडक नाही आहे, एवढी निर्दयी नाही आहे. आणि शांताबाई तर समजा एकदम अशी कापसासारखीच आहे मऊ मऊ. पण हे पोरग कोणावर गेलं बोट त्यायचं?
हो ना, पहा बरं, नाही तर कोणता नवरा बायको गरोदर असल्यावर हे आणू काय ते आणू काय असे करते. आणि आपला जवाई पा, तिने आंबे सांगितले तर आंबे नाही आणले. आता वावराई न जाते तर कोणत्या झाडाला दिसले नसेल काय आंबे? नाही झाडाला तर इकत घेऊन आण येते. हा
काय माहित बोट काऊन आहे जवाई अशी तर. मग काय उद्या घेऊन जाऊ काय मग गौरीसाठी आंबे? थैलाभर हाय आपल्या वावरात मस्त आंबा आला, घेऊन जातो मग उद्या सकाळी थैलाभर आंबा. नाही
हो घेऊन जा जा. आणि तुम्ही म्हणता फोन नको लावत जाऊन, ते शांताबाई बी म्हणते मग सुनीले फोन नको लावत जाऊ, मग अशा इच्छा पुरी करत नाही तिची. तर मग आता गरोदर आहे तर आता जे मन होते खावाचं तर मग लेकरू झाल्यावर तीन चार महिने खाता नाही येत, म्हणून बायकायचं मन होते गरोदरवाल्या खावाचं, तर तिला चारायला नाही आणायला नाही पाहिजे होते आंबे, असं आहे. आणि तुम्ही म्हणता फोन नको लावत जाऊ, आणि ते शांताबाई बी म्हणते फोन नको लावत जा, मग असं होते, म्हणून मी फोन लावतो. आता लावली फोन तर माहित झालं ना, नाही तर माहित होतं का, होत होतं का आपल्याला, राहिली असती तशीच मन ठेवून.
हम्म काय ली एवढी हायपर होतो तू सुशीला, आरामानं बोललो ते जीभ खाली पडून जाईन एवढ्या जोरा जोरानं बोलतो तो.
हम्म काही तरी बोलता हो तुम्ही बी. <laughs> हे पहा गौरीचे बाबा, ते शांताबाईच्या यानं पोरगी मी तिथं दिली नाही तर मी पोरगी देतच नव्हती. मला ते बाई जराशी व्यवस्थित वाटली आणि रामदास भाऊ बी व्यवस्थितच आहे म्हणून मी पोरगी दिली ना, नाही तर माझी एकुलती एक पोरगी मी देतच नव्हती तिथं.
तू कोण सुशीला देणारी नाही देणारी, तिचं भाग होतं तिथं तिथं गेली ते. भाग्यानं भाग्यानं जाते पोरी, जिथं भाग राहते जिथं लिहिलं राहते ना तिथंच जाते पोरी. आपण कोण, आपण तू पण कोण देणारे नाही देणारे. हम्म जोडा तर वरतूनच लिखला राहते, ते जाणार बरोबर जाते तिथं.
हो ते आहे, बरं ठीक आहे, झालं ते झालं, जाऊ दे, चांगलंच आहे. जा उद्या सकाळी आणि देऊन नेऊन देजा आंबे एक थैली भर. आमर कुठं चालली, कुठं चालली आराध्या, कुठं चालली? हा आराध्या थांब. आजी तू कुठं गेली होती? वावरात. तू कुठं चालली होती? हं? पहा ना आई, जरा एका जागी थांबत नाहीये, मागा मागा धावा लागते तिच्या. आराध्या चल घरात, आजीसाठी पाणी आण. हं? आजी वावरातून आली थकून. पाणी देतो मी आजीले, चाल घरामध्ये. हो चाल चाल. आई तुम्ही वावरात कायच्यासाठी गेलते? आई तो बोलूनच नाही राहिले गड्या, कधीपर्यंत नाही बोलत तो आता. थैल्यात काय आणलं आई ना, सांगलंय नाही, दाखवलंय नाही का गौरी हे आणलं ते आणलं म्हणून, सांगू नाही गेल्या नाही. हम्म जाऊ दे, पाहतो मी काय आणलं तर. थैलीत तर आंबे आहे गड्या, आईनं माझ्यासाठी आणले आंबे, गोल्याजीनं नाही आणले तर आईनं आणले, आणि सांगतही नाही आंबे आणले म्हणून. म्हणजे आई माझ्यासंग नाटक करून राहिल्या, नाही बोलायचं बया बया. आई रागावल्या नाही आहे मावर, बयाच नाटक करून राहिल्या, नाही तर मग खरोखर रागावल्या राहिल्या असत्या मावर तर आंबे आणलेच नसते. मग गोल्याजीनं नाही आणले तर आईनं आणले. आई आंबे माझ्यासाठी आणले ना तुम्ही, गोल्याजीनं नाही आणले म्हणून तुम्ही आणले ना?
आराध्या, आंबे आणले बेटू म्या सगळ्यासाठी. हा मस्त चटणी करायची सगळ्याले देवाची, आमरस बनवायचं सगळ्याले देवाचं, लोणचं करायचं सगळ्याले देवाचं, सगळ्यासाठी आहे ना आराध्या, आहे का नाही? सगळ्यासाठी आणले आंबे. मी खाईन आंबे. खाजो खाजो, हा तू खाजो. आराध्या, आईले मन घेऊन जाय म्हणा आंबे बनव म्हणा, चटणी म्हणा, काय म्हणा तू म्हणाले असं. आई आंबे घेऊन जा तिकडे आणि खाऊन घे तू, आणि चटणी बनवून घे. जा ने, ने तिकडे, खाऊन घे तू. पण आराध्या तू आजी नाही म्हणते ना, माझ्यासाठी नाही आणले म्हणते ना, तुझ्यासाठी आणले, तूच खाजो, मी नाही खात. आजी तर म्हणते आईले खावाले नाव म्हणते, तर आजीने तुझ्यासाठीच आणले ना, आईसाठी खावासाठी ने ना तू खाणं जाय ना. ने आंबे अंदर अन काय जसे खावाचे तसे खाय, चटणी बनवून खावाचे तर चटणी बनवून खाय, मिठा संग खावाचे तर मिठा संग खाय, जास्त नको खाजो, जाय खाय ने. मा घरी कोणाचं मन राहिलं खाण्यात मला पसंत नाही पडत. भरले भुरले घरामध्ये खाण्यामध्ये मन नाही राहिलं पाहिजे. घे ने उचलते थैला आणि घे ने जाय खाय. हो नेतो बाई आराध्या, नेतो खातो. आणि आराध्या बेटा असं राहते, कोणाच्या रागात बी प्रेम राहते, कोणी राग करूच नाही शकत, प्रेमच झलकते त्याच्यामध्ये. ने आता खायते आंबे, शायरी नको मारू इथं, प्रेम झलकते वाली.
बाई सुनबाई, एक कप चहा बी मांडजो, दोन कप तुझ्या आईसाठी बी.
हो बाबा हो.
काय शांती, बंद कर ना हे नाटक.
काय तर नाटक हो, तुम्हाला नाटक वाटून राहिलं काय?
नाटक नाही तर काय तर, एक तर तिचा राग राग करतो, तिच्या संग बोलत नाही आणि अंदरून अंदरून तिची कदरही करतो, तिची चिं- चिंताही करतो, तिचं खावा पिवात मन राहते तर आणूनही देतो. हा हे काय हे नाटक नाही तर काय होय तर.
देवा लागते, गरोदर आहे, गरोदर बायाचं म्हणणं नाही राहिलं पाहिजे. डिलिव्हरी झाल्यावर मग चार पाच महिने काही खावायला भेटत नाही. हो आणा लागते खावा, खावाच्यासाठी नाही आहे, खावाच्यासाठी कमी नाही आहे आमापाशी. हो जे म्हणलं ते खा, पण फालतूचा लाड नाही आमापाशी.
हम्म दे माफ करून दे मग सुनबाईले, बोलत जा तिच्या संग चांगल्यानं, हारून मिरून राहा.
तुम्ही म्हणतात नको पडा, मी माये मी बरोबर पाहतो, मी घर माय होय मी सांभाळतो, तुम्ही वावर सांभाळा काय.
बरं बुवा ठीक आहे, सांभाळतोय घर तू.